आता यूज झाला म्हणायचा.
तिथं दोन अपार्टमेंट झाल्या, दोन अपार्टमेंट दहा बंगले झाले आणि अनाधिकृत, पूर्ण अनाधिकृत आहेत. मी दुधाने मॅडमना असं बोललोय, दरेकर मॅडम.
माझी आज पालकमंत्री महोदयांना एक नम्र विनंती आहे की प्रत्येक वेळा मिटिंग होते तशी आपल्याला या ठिकाणी बैठक आज नको आहे बरं का, नाही वेळ घालवण्यात काय अर्थ नाही. हे महापालिकेचा कारभार कुठेतरी सुधारला पाहिजे.
याचे मिनिट्स कोण करताय?
हे प्रत्येक वेळा यायचं, आम्ही खुळ्यासारखं इथं काहीतरी मांडायचं, इथं जायचं, अधिकाऱ्यांनी आपल्या घरी जायचं. इथं काय कोल्हापूरला कोण आली नाही का?
आणि
का आम्हाला वेळ नाही आहे? किती दिवसापूर्वी हा विषय आहे? कोणी प- महापालिकेच्या ओपन स्पेसवर जर जागा बिल्डिंग बांधून विकत असतील तर त्यावर फौजदारी केली पाहिजे.
दोन अपार्टमेंट बांधले.
किती वेळा हे तक्रार तुमच्याकडे द्यायच्या? हे बरोबर नाही अजिबात. या जर कारभार सुधारणा झाली तर कोल्हापुरात कोणी यायचं बंद होईल, सगळी लोक सोडून जातील. साहेब, अत्यंत गंभीर परिस्थिती आहे.
दोन
फार सिरियस घेणं गरजेचं आहे या गोष्टी सगळ्या.
एक अपार्टमेंट बांधताना किती?
महापालिकेच्या ओपन स्पेसवर जर असं बिल्डिंग बांधून विकत असेल
आणि आमचं अठरा वर्ष झाली बिल्डिंग आहे, आम्हाला कम्प्लीशन नाही अजून.
भूमी अभिलेखचा संबंध नाही साहेब, या प्रॉपर्टी महापालिकेची आहे. आपली प्रॉपर्टी आपण
हे प्रायव्हेट बिल्डर यावरती बिल्डिंग बांधून जागा विकतोय तर कारवाई होत नाही, हे प्रशासनाला माहिती आहे. हे काय म्हणजे काय चाललंय काय?
अपार्टमेंट बांधताना साहेब किती खर्च येतोय?
नाही तर भूमी अभिलेखचं साहेब तुम्ही सांगायचा संबंध नाही, प्रॉपर्टी महापालिकेची आहे.
आणि आजच्या मीटिंगमधले विषय आहेत ना साहेब, हे म्हणतात तसं.
तुम्ही
ते तुम्हाला पण आणि ह्यांना जे तक्रारदार त्यांना पण त्यांनी ते लेखी कळवावं, कारण पुढच्या वेळी परत आणि आमच्याबरोबर हीच माणसं नको तिथं महापालिकेत.
आता हा जो विषय आला आणि ज्याला क्षीरसागर साहेबांनी सांगितलं, पहिल्यांदा एक काम करा, आजच्या मीटिंग मधला पहिला मुद्दा असा आहे, ज्या ज्या महानगरपालिकेच्या प्रॉपर्टीज आहेत त्या सगळ्यांवरती टार्गेट म्हणजे किती दिवसांमध्ये तुम्ही त्याचं नाव लावणार, पार्ट वन आता जे आहे त्याचं आणि ज्या अशा पद्धतीने अतिक्रमण केली असतील त्याच्यावरती कारवाईसाठी कुणाकडे जबाबदारी आहे?
हा, लावणार. बरोबर.
जबाबदारी कुणाकडे आहे याच्यावर?
आपल्या महानगर
तर अतिक्रमण विभागामार्फतच काढावं लागेल.
मॅडम, तर तुम्ही प्रोसिजर स्टार्ट करा.
नाही, वार्ड ऑफिस टीपीचं असेल तर टीपी आणि वार्ड ऑफिस.
त्याच्यावरती अशा पद्धतीने इलिगल बांधकाम करणाऱ्याबद्दल जी काही प्रोसिजर असेल, मग त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्याचा असेल, त्या अतिक्रमण काढण्याचा असेल, जे काय असेल ते.
तर हा केस बद्दल
आता त्याला टाइम बॉन्डिंग म्हणजे पहिला प्रोसिडिंग मधला सगळ्यात महत्वाचा पार्ट फर्स्ट जो असेल तो हा करा.
ठीक आहे.
आता ते लिहून घ्या आणि त्याप्रमाणे कारवाईप्रमाणे आपण पुढे जाणार. चला.
साहेब, यामध्ये मी तुम्हाला सांगतो, हे माहीत असताना अधिकारी कारवाई करत नाहीत.
हम्म अगदी बरोबर.
शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो. या उलट विनाकारण सामाजिक कार्यकर्त्यांच्या वरती त्यांची अतिक्रमण नसताना काढली जातात काही लोक गुंडांचं ऐकून.
आम्ही सहा वर्ष झालं फॉलोअप घेतो.
म्हणजे गुंड चालवणार आहे प्रशासन का अधिकारी चालवणार आहेत? कोण चालवणार आहे? मला पहिला उत्तर द्या. कोल्हापूरच्या सर्वसामान्य लोकांना वाली नाही का कोण? हा, किती वेळा हा मुद्दा यायचा? प्रत्येक मिटिंगला हा मुद्दा येतोय, प्रत्येक मिटिंगला ओपन स्पेसचा मुद्दा येतोय. तुम्ही त्यात काय करायचं नाही आणि पुन्हा मग पुढच्या वेळा आले की म्हणायचं आम्ही करतो, पुन्हा आम्ही बैठका घ्यायच्या. हे कुठेतरी यात सिरियस.